Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मी एखाद्याचा काटा काढायचा म्हटल्यावर काढतो, मी निवडणुकीत पाडतो, पण एखाद्याला खासदार करायचं म्हटल्यावर करतो, पण तसा तुमच्या शब्दाचा पक्का आहे. पाणी देण्यासाठी मी प्रयत्न करील असा शब्द देतो, असं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. छत्रपती सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणुकीच्या जय भवानी पॅनलच्या प्रचारार्थ अकोले येथे सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितले, खडकवासला कालव्यावरील पाणी गळती रोखण्यासाठी बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची गरज आहे. अजित पवार पुढे म्हणाले, खडकवासला कालव्यावरील शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी पाणी संकटाला सामोरे जावे लागत असल्यानं नाराजी वाढत चालली आहे. मात्र पुणे शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढत असल्यानं पिण्याच्या पाण्याला प्राधान्य देऊन उर्वरित पाणी शेतीसाठी देण्याचं नियोजन करण्यात येत आहे. पाणी टेल टू हेड कमी पडत असल्यानं मुळशी धरणातून पाणी खडकवासला कालव्याला देण्याचा विचार असून त्या दृष्टीनं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. यावेळी सभेत क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, पृथ्वीराज जाचक तसेच निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार आणि अकोले येथील पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचं यावेळी पवार यांनी सांगितलं. छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीसाठी जय भवानी पॅनलला मतदान देण्याचं आवाहन सभासदांना केलंय. तसेच कारखाना उसाला चांगला दर कसा देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही यावेळी नमूद केलं आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.